नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील 48पैकी माढा हा मतदारसंघ अगदी तेथील निवडणूक प्रक्रिया म्हणजे उमेदवारी अर्ज भरण्यापर्यंत अगदी हॉटस्पॉट होता, कारण महायुतीतून भाजपने येथे आपले विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यामुळं भाजपमधील नेते आणि कार्यकर्ते यासह महायुतीतील मित्रपक्षांतील मंडळी ही प्रचंड अशी नाराज होती. पण अखेरपर्यंत भाजपनं आपला हा उमेदवार बदलला नाही आणि व्हायचं तेच झालं. इथून भाजपमध्ये गेल्या 7-8 वर्षापासून असलेलं अकलूजचं मोहिते कुटुंब फक्त विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील सोडले तर अख्खं कुटुंब राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात गेलं आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं येथून माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारीही दिली. याच मतदारसंघात शरदचंद्र पवार यांनी रासपचे महादेव जानकर यांनाही उमेदवारीसाठी त्यांच्याशी चर्चा केली होती. मात्र आपल्या ह्याचा त्यांनी बलप्रयोग करत भाजपवर दबाव आणला आणि ती येथून याऐवजी त्यांनी महायुतीतून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून परभणीची उमेदवारी मिळवली आपल्या आणि ते आपल्याच पक्षाच्या याच्यावर तिथून उभे राहिले. एकंदरीत त्यामुळं हा मतदारसंघ अगदी हॉटस्पॉट झाला होता. आता या मतदारसंघात तसं पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, माढा, माळशिरस, करमाळा हे 4 विधानसभा मतदारसंघ आणि सातारा जिल्ह्यातील फलटण आणि माण असं एकूण ह्या 6 लोकसभा मतदार.